ज्या मुलीची वर्ल्ड कपसाठी निवडच झाली नव्हती, तिनेच भारताला वर्ल्ड कप जिंकून दिलाय. या खेळाडूवर नक्की सिनेमा येणार, पण त्याआधी व्हिडिओ पूर्ण बघा. तर स्टोरीची सुरुवात होते ऑगस्ट 2025 पासून. वुमेन्स वर्ल्ड कपसाठी भारतीय संघ निवडला गेला. त्यात खराब फॉर्ममुळे शफाली वर्माला स्क्वॉडमध्ये जागा मिळाली नाही, पण शफाली डोमेस्टिक क्रिकेट खेळत राहिली. वर्ल्ड कप सुरू झाला. प्रतिका रावल, स्मृती मंदाना तुफान ओपनिंग करायला लागल्या, पण बांगलादेश विरुद्ध प्रतिका रावल इंजर्ड झाली आणि गोष्टीत आला ट्विस्ट. सुरतमध्ये शफाली टीव्हीवर मॅच बघत होती, तेव्हा फोन वाजला आणि तिला प्रतिका रावलच्या जागेवर बोलवलं गेलं. तो फोन नव्हता, तो वर्ल्ड कप होता. शफाली डायरेक्ट सेमीफायनलमध्ये उतरली. फक्त 10च धावा केल्या, पण पिक्चरचा क्लायमॅक्स अजून बाकी होता. ती फायनलमध्ये उतरली, पहिल्याच बॉलवर चौकार ठोकला आणि ती खेळतच गेली. तिने फायनलमध्ये 78 बॉलमध्ये 87 धावा केल्या आणि भारताने दक्षिण आफ्रिकेला 299 धावाचं लक्ष्य दिलं. त्यानंतर आफ्रिकन खेळाडू तुफान फटकेबाजी करत होत्या, तेव्हा फक्त चेंज म्हणून शफालीला बॉलिंग दिली गेली. अहो, विचार करा, जिने फक्त 6 सामन्यात बॉलिंग केले आणि एकच इंटरनॅशनल विकेट मिळवले, त्या शफालीने फायनलमध्ये दोन महत्त्वाच्या विकेट घेतल्या. भारताने वर्ल्ड कप जिंकला आणि शफाली ठरली सामनावीर. आहे ना फिल्मी स्टोरी? अहो, जिथे मुलींना क्रिकेट खेळायला सुद्धा बंदी आहे, तिथून येऊन शफालीने भारताला पहिला वुमेन्स वर्ल्ड कप जिंकून दिलाय. आज शफाली वर्मा ही पूर्ण भारतासाठी प्रेरणा ठरली. म्हणून ही फिल्मी वाटणारी रिअल गोष्ट नक्की शेअर करा आणि अशा युनिक स्टोरीजसाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.